नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियांका's किचनमध्ये मी तुमचं स्वागत करते. मी तुम्हाला आज रवा लाडू बनवून दाखवणार आहे. मी तुम्हाला पहिल्यापासून रवा किती घ्यायचा, साखर किती घ्यायची, चासणी कशी घ्यायची किंवा चासणी कुठपर्यंत घ्यायची, पाणी किती वतायचं साखरेमध्ये पाकाला, हे सगळ्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ना ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे हे रवा लाडू आहेत ना आपले एकदम मऊ लुसलुशीत आणि हाताने फोडले तरी सहज फुटणारे असे बनणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. आता इथे मी रव्याचे लाडू बनवण्यासाठी दोन ग्लास बारीक रवा घेतलेले आहे. रव्याचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला जाडसर रवा वापरायचा नाही आहे, एकदम बारीक झिरो नंबरचा रवा वापरायचा आहे. त्यासाठी मी या ग्लासाने दोन ग्लास रवा घेतलेला आहे आणि त्याच ग्लासाने आपल्याला साखर पण घ्यायची आहे. वजनी प्रमाण म्हणाल ना तर अर्धा किलो रवा आणि अर्धा किलो साखर आहे आणि तूप लागणार आहे आपल्याला. मी एक डबा भरून तूप घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप कमी जास्त वापरू शकता. चला आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता मी गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन तीन चमचे तूप घालून घेणार आहे. तूप आपल्याला पहिल्यांदाच सगळं घालायचं नाही आहे, मी फक्त चार चमचे घालून घेतलेले आहे आणि तूप आपलं चांगलं कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे. आता आपलं तूप छान गरम झाले त्यामध्ये रवा टाकून भाजून घ्यायचा आहे. आपल्याला रवा आहे ना हा एकसारखा सारखा हलवत एक दहा ते पंधरा मिनटं भाजून घ्यायचा आहे मीडियम गॅसवरती. मोठ्या गॅसवरती रवा भाजू नका, नाहीतर पटकन करपल्या जातो. आणि रवा भाजताना आहे ना तुम्ही कढई थोडी मोठी वापरा, म्हणजे आपल्याला हलवायला आहे ना सोपा पडतो. तर मी पण अशा प्रकारे भाजून घेते. आता दोन मिनटं झाले की आपल्याला परत वरनं तूप टाकून परत रवा ह्यो भाजत भाजतच आपल्याला तूप दोन दोन तीन तीन मिनिटांनी टाकून घ्यायचा आहे. म्हणजे आपला रवा आहे ना एकदम छान प्रकारे भाजला जातो आणि एकदम असं मीडियम गॅसवरती भाजला ना आपला एकसारखा भाजला जातो आणि आपल्याला लाडू आहे ना खुसखुशीत मऊ तोंडात टाकले की विरघळणारे होतात. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे लाडू करून पहा.
तुम्हाला जर जास्त तूप आवडत असेल तुम्ही भाजायला जास्त तूप वापरलं तरी पण चालेल. आता मी राहिलेलं तूप आहे ना वरनं सगळं ओतून घेते. हे पहा आपला रवा कसा एकदम असा ओलसर झालेला आहे. या पद्धतीने मीडियम गॅसवरती मी रवा हा छान भाजून घेते. हे पहा आता आपला रवा आहे ना छान भाजत आलेला आहे. अजून दोन मिनटं भाजून घेऊ. एकूण रवा भाजायला आहे ना मीडियम गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं लागतात. मोठ्या गॅसवरती भाजला ना तर रवा आपला पटकन करपला जातो आणि लाडू खायला खमंग लागत नाहीत. कमी गॅसवरती रवा छान प्रकारे भाजून घेतला म्हणजे लाडू खुसखुशीत आणि चविष्ट होतात आणि रवा मीडियम गॅसवरती एकसारखा भाजला जातो. हे पहा आता आपला गरा आहे ना छान प्रकारे भाजून झालेला आहे. हा गरा भाजण्यासाठी मला मीडियम गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं लागलेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते. आता मी गॅसवरती ना कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये जी दोन ग्लास साखर घेतली होती ना ती मी टाकून घेणार आहे आणि आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. त्यामुळे ना आपल्याला साखर बुडेपर्यंत यामध्ये पाणी ओतायचं आहे. जास्त मी तुम्हाला अवघड पद्धत सांगत नाही आहे, एकदम सोपी पद्धत सांगते. आपल्याला आहे ना साखर कधी पण आहे ना पाक करायचा असेल तर साखर साखर आहे ना बुडेपर्यंत पाणी घ्यायचं, म्हणजे आपला पाक फसत नाही. आणि जर तुम्हाला कपाचं प्रमाण पाहिजे असेल तर तुम्ही एका ग्लास साखर असेल तर एका ग्लासाला एक कप पाणी ओतू शकता. पण त्यापेक्षा ही सोपी पद्धत आहे. साखर बुडेपर्यंत जर आपण पाणी घेतलं ना आपला पाक कधीच फसत नाही आणि आपले लाडू पण छान होतात. आता ही आपल्याला साखर छान प्रकारे विरघळून घ्यायची आहे आणि एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. आपण पाकातले लाडू बन बनवणार आहोत ना तर आपल्याला एक तारी पाक ह्याचा बनवायचा आहे. आता असंच हलवून आहे ना आपण याचा एक तारी पाक बनवून घेऊ. हे पहा आता आपली साखर छान प्रकारे विरघळून आपल्या साखरेच्या पाकाला आहे ना छान उकळी फुटलेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये काय करून घ्यायचं आहे, मी एक दोन चमचे दूध घेतलेलं आहे. आता ते यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्ही म्हणता ना आता ह्यात दूध का टाकलं, तर जी आपली साखरेला मळी असते ना ती मळी सगळी हे दूध टाकल्यामुळे वरती येते आणि ती घाण सगळी साखरेतली निघून जाते आणि आपला पाक एकदम पांढरा शुभ्र तयार होतो आणि आपल्या लाडूला छान प्रकारे चकाकी येते. हे पहा तुम्हाला दिसतंय का हे कडणी असे काळे काळे बुडबुडे आलेले, आणि मध्ये पहा आपली साखर कशी पाक साखरेचा पाक कसा पांढरा शुभ्र दिसत आहे.
आता अशीच आपल्याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे ह्याला मस्त. हे पहा, हे पहा कसे बबल्स आलेले आहेत ना, हे सगळे काळे काळे. ती साखरेची सगळी मळी दूध टाकल्यामुळे वरती आलेली आहे. तुम्ही कुठलाही पदार्थ पाकात जर करत असताना तर तुम्ही दोन चमचे दूध टाकून असा उकळून घेत जा. ही साईडची मळी ना सगळी आपल्याला एक दोन मिनटं ठेवून अशी काढून घ्यायची आहे. हे पहा किती पांढरा शुभ्र आपला साखरेचा पाक एकदम चकाचक झालेला आहे. आणि हे पहा आपली साखरेची मळी दूध टाकल्यामुळे दिसते का? हे पहा आपल्याला अशा प्रकारे ही काढून घ्यायची आहे. आता ही आपल्याला एका डिशमध्ये मी काढून घेणार आहे. याने ना पाक आपला एकदम चकाचक आणि पांढरा शुभ्र बनला जातो. त्याच्यावरची आपण सगळी ही मळी काढून घेऊ. आता तुम्हाला जर वाटलं ना आपल्याकडनं पळीतून जास्त पाक आला आहे तर तुम्ही असं चहाच्या गाळणीने हो पाक आहे ना गाळून घ्यायचा, म्हणजे आपला पाक पण वायाला जात नाही. हे पहा, आणि अशी मळी यामध्ये शिल्लक राहते. दिसली का किती काळी मळी आलेली आहे आपली. आता आपला पाक आता ही आपण साईडला ठेवून देऊ. आणि आता आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. आता सतत हलवत राहायचं आणि या पाकाला लक्ष द्यायचं. आता एक तारी पाक झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते, तोपर्यंत असंच हलवून घेते. पाच सहा मिनिटानंतर आहे ना आपल्याला सारखं असं दोन दोन मिनिटांनी दाखवाय पाहायचं आहे की आपल्या उलथण्याचा जो थेंब पाकाचा पडतोय ना तो असा तार धरून प खाली पडतोय का हे पाहायचं आहे. पण अजून काही पडत नाही, त्यामुळे आपण अजून दोन मिनटं चेक करून घेणार आहे. दुसरी पद्धत आहे ना, असा पाक उलथण्याचा आपल्याला बोटामध्ये धरायचा आहे आणि आपलं जे बोट आहेत ना दोन, ते असे एकमेकाला चिकटले आणि एक तार जर सुटली ना तर म्हणायचं आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. आता अजून मी ह्याला दोन तीन मिनटं परतून देणार आहे. तुम्ही दोन दोन मिनटाला असं चेक करत राहा, म्हणजे आपला पाक पुढं जाणार नाही आणि आपले लाडू छान बनतील. हे पहा मी आता उ उलटण्यावरती ना पाक घेतलेला आहे. हे पहा असा टिपका आहे ना आपला जो पाक पाकाचा तो असा एक संद असा खाली पडतोय. खाली पडताना ना तार बनली ना की मग आपला पाक आहे ना छान प्रकारे लाडूसाठी तयार झालेला आहे. हे पहा आणि दुसरी तर तुम्हाला जर उलटण्याचं नाही समजलं ना तर हे पहा, अशी बोटाला चिकटवलं ना का नाही मग एक तार चालली, असं बोट चिकटलं की एक तारमध्ये तयार होते. हे बघा, हे पहा अशा पद्धतीने की मग आपल्याला गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे. हे पहा आता आपला पाक पण छान प्रकारे तयार झालेला आहे लाडूसाठी. आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि हा पाक मी पाच मिनटं पाच मिनटं म्हणण्यापेक्षा दोन तीन मिनटं असाच थंड होऊन देणार आहे आणि त्यामध्ये नंतर रवा टाकून घेणार आहे. आता आपले पाक आहे ना छान प्रकारे थोडासा नॉर्मल थंड झालेला आहे. त्यामध्ये ना मी भाजलेला रवा टाकून मिक्स करून घेणार आहे या पाकामध्ये. हे पहा अशा प्रकारे. जर तुमच्याकडून पाक जर थोडासा आणखीन पातळ राहिला ना तर तुम्ही घाबरून जायचं नाही. हा पाक परत गॅसवरती दोन मिनटं रव्यासहित परतून घ्यायचा, म्हणजे आपला पाक पूर्णपणे तयार होतो आणि लाडू छान प्रकारे बांधायला येतात. आता मी यामध्ये सगळा रवा टाकून घेऊन मिक्स करून घेणार आहे. आता मी गॅस बंद करून यामध्ये सगळा रवा टाकून घेतलेला आहे. आता त्यावरती झाकण ठेवून एक दहा मिनटं मी असाच रवा हा ह्या पाकामध्ये मुरून देणार आहे. आता हे पहा आपल्या रव्याने ना पाक शोषून घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता आपल्याला असंच हे मिश्रण पार थंड होऊन द्यायचं आहे. आता आपलं इथं लाडूचं मिश्रण आहे ना एकदम असं सोमट झालेलं आहे, कोमट कोमट म्हणजे हात घालून देते. आता त्यामध्ये मी एक चमचा वे वेलची पावडर टाकून मिक्स करून आहे. वेलची पावडर गरम ह्यात टाकली ना तर आपल्या वेलचीचा फ्लेवर गरम ह्याच्यामध्ये तो राहत नाही. त्यामुळे ना कधी पण लाडूचं मिश्रण थोडंसं नरम झाल्याच्या नंतरच हे वेलचीचं मिश्रण टाकून घ्यायचं, बारीक केलेली वेलची पूड. आता हे अजून आपण थंड होऊन देऊ. हे पहा आपलं रव्याचं पाक टाकलेलं मिश्रण आहे ना एकदम असं छान प्रकारे सुट्टं सुट्टं झालेलं आहे. आपला रवा पहा किती छान प्रकारे फुललेला आहे. अजिबात हे मिश्रण आहे ना हाताला असं चिटकत पण नाही आहे. हे पहा आता आपण हे जे ना छान प्रकारे लाडू वळू वळून घेऊ. आता पहा हे मिश्रण आहे ना पाक टाकून घेतलेलं एकदम थंड होऊन द्यायचं, म्हणजे आपले रवा लाडू आहेत ना जास्त दिवस टिकतात आणि आपल्या रवा लाडूला बुरशी येत नाही. आता अशा प्रकारे मी ना सगळे लाडू बांधून घेणार आहे. हे पहा एकदम छान प्रकारे आपला लाडू पेढ्यासारखा बनणार आहे.
हे पहा, आता मी असे सगळे लाडू बांधून घेते. तुम्हाला केवढे लाडू बांधायचे, छोटे का मोठे, त्या आकारानुसार तुम्ही लाडू वळून घ्या. हे पहा, अजिबात लाडू बांधायला त्रास होत नाही, एकदम सोप्या पद्धतीने इझी लाडू बांधता येत हो का. हे पहा, तुम्हाला अजून एक करून दाखवते. अजिबात लाडू बांधायला आपल्या हाताला त्रास होत नाही आणि एकदम सहज लाडू वळला जातो. आता मी सगळे लाडू असेच बांधून घेते. हे पहा, आपले रवा लाडू सगळे मी बांधून घेतलेले आहेत. किती छान झालेले आहेत पहा, सहज हाताने तुटतायत. मऊ लुसलुशीत आपले पेढ्यासारखे रवा लाडू झालेले आहेत. तुम्ही पण माझ्या पद्धतीने रवा लाडू बनवून पहा, अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.